सत्संगाला जाते, बाबा मेरे पेट में दर्द है बाबा. बाबा म्हणतो, तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम रमेश है बाबा. बाबा मेरे पेट में बहुत दर्द है. बाबा म्हणतो, गोलगप्पे खाते हो क्या? रमेश म्हणतो, हो खाता हूं बाबा. कौन सी चटनी के साथ खाते हो? लाल रंग के चटनी के साथ खाता हूं बाबा. बाबा बोलता है, ये तुला राशि के हो तुम, रमेश नाम तुम्हारा है, तुम तुला राशि के हो. तुला राशि के लोगों को लाल रंग की चटनी हानिकारक है, उसमें पेट का दर्द होता है, इसलिए तुम कल से गोलगप्पे खाते हो हरी चटनी के साथ गोलगप्पे खाओ. तथास्तु. असे बोलणारे बाबा आमच्याकडे हजारो रुपये घेऊन मोठे होतात. एका तरी बाबाचा बाप्पा तीस हजार कोटीचा टर्नओव्हर आहे वर्षाचा. आणि आम्हाला गाडगे महाराज लोकांनी टाकून दिलेल्या चिंध्या वापरल्या बाप्पा हो, लोकांनी फेकून दिलेल्या चपलाची विजोड चपला वाचून लोकांचं प्रबोधन केलं बाप्पा. हातामध्ये दोन दगडाच्या चिपळ्या घेऊन, गाडगं घेऊन तुकोबा महाराजाच्या सोबत त्यांच्या अभंगाच्या साथीनं लोकांचं प्रबोधन केलं बाप्पा हो. या गाडगे बाबानं कधीही आयुष्यात सत्संग केला नाही. या गाडगे बाबानं कधीही गोरगरिबाच्या लोकांच्या बुंदी जिलेबीच्या पंक्ती उठवल्या, पण तोंडामध्ये कधीही बुंदीचा घास खाल्ला नाही बाप्पा हो. या गाडगे बाबांनी या देशामध्ये त्रेसष्ट धर्मशाळा बांधल्या, सदावर्ते उघडली, शाळा बांधल्या, पण स्वतःच्या मुलाचं किंवा स्वतःचं नाव एकाही धर्मशाळेला दिलेलं नाही बाप्पा. किती थोर संत होऊन गेले. आणि आताचे संत बघितले का बाप्पा हो, त्यांच्या मुलाचा सुद्धा वारसदार असतो, तो सुद्धा एसी मध्ये प्रवचन करतो. आमचे बाबा समूहवाचक धर्मशाळेला नाव देतात मराठा धर्मशाळा. बापांनी कोट्यावधी रुपयाचा व्यवहार केला, पण कधीही भ्रष्टाचार केला नाही, स्वतःसाठी कधीही एक रुपया लावला नाही. जे लोकांनी दिलं ते खायचे बाप्पा. बाबा एकदा कीर्तन करत होते हो, बाबा का कीर्तनात दंग झाले. लोकांनी त्यांचा एकुलता एक मुलगा गोविंदा गेला, वार्ता सांगितली, बापा गोविंदा आपल्यात नाही, गोविंदा वारला. तर बापा काय सांगितले, राम गेले कृष्ण गेले, गेले कोट्यान कोटी, रोज मरतात कोट्यान कोटी, एकट्यासाठी मी किती रडू. स्वतःच्या मुलाचा सुद्धा देहत्याग करणारे बाबा. जेव्हा सहा डिसेंबरला आमचे गाडगे बाबा बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन होतं तेव्हा बाबासाहेब वारल्याच्या नंतर गाडगेबाबांनी अन्नत्याग केला. तेरा दिवस गाडगेबाबांनी काही खाल्लं नाही. बघा, ही बहुजनांच्या बाबाची एकमेकांची माणुसकीचे नातं कसं आहे. गाडगेबाबा आणि बाबासाहेब आंबेडकर, स्वतःचा मुलगा मेला तरी बाबासाहेब कीर्तन सोडले नाही, त्यांनी लोकांचं प्रबोधन सुरू केलं. परंतु माझा भीमराव आंबेडकर या सहा डिसेंबरला या जगातून निघून गेल्यावर बाबा गाडगे बाबांनी अन्नत्याग केलं बापा हो. आणि चौदाव्या दिवशी वीस डिसेंबरला बाबांनी या देशातून या पृथ्वी तलातून निघून गेले. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला. हो बाप्पा हो, चिल पाखरं येत्याल, पशु पक्षी येत्याल, काटक जमवून तेही संसार करत्याल. मग माणूस म्हणून तुम्हा आम्हा काय फायदा? बाप्पा हो, डोळस व्हा, विज्ञानवादी व्हा, अंधश्रद्धा मुक्त व्हा. कर्मयोगी गाडगे बाबाची, कर्मयोगी गाडगे बाबाची आहे जगाला आन रे. भुकेल्याला अन्न द्या अन्न, अडाण्याला ज्ञान रे. भुकेल्याला अन्न द्या अन्न, अडाण्याला ज्ञान रे. भुकेल्याला अन्न द्या, अडाण्याला ज्ञान द्या. भुकेल्याला अन्न द्या, अडाण्याला ज्ञान द्या. नागड्याला कपडे द्या, आजाराला दवा पाणी, धावा तेथे देवावाणी. शिक्षण दारे मुलाबाळांना, अंकुर फुटे तयांना. बाबांनो, मुलांना शिक्षण द्या. देवा धर्म कशाला? तुकोबाराय म्हणते बाप्पा देव कुठे असतो? काही काही लोक म्हणते देव जत्रेत असतो, काही काही लोक त्यांना म्हणे देव पत्रेमध्ये असतो. तुकोबाराय निघाले देव पाहायला, चारी धाम पालथ घातलं बाप्पा हो, पण तुकाबाला देव दिसला का? देव दिसला का?
नाही नाही.
तुकोबारायांनी चारी धाम पालथे घातले पण देव दिसला नाही मला. पण तुकोबाराय म्हणतात देव पहावयासी गेलो, देव पहावयासी गेलो. बोला,
देव पाहावयासी गेलो,
देव पहावयासी गेलो,
देव पाहावयासी गेलो,
अन्न तिथं देवच होऊन गेलो, तिथं देवच तिथं
तिथं देवच होऊन गेलो, तिथं देवच होऊन गेलो, तिथं देवच होऊन गेलो.
हो बाप्पा हो, असे कित्येक संत देव पाहायला गेले पण त्यांना काही देव दिसला नाही. ते स्वतः देव झाले पण त्यांना काही देव दिसला नाही. बाप्पा हो, गरिबांची सेवा करा, या जगात देव असतो बाप्पा. म्हणून म्हणतो की गाडगे महाराज देव कशामध्ये स्वतः? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा, साधू तोच ओळखावा.
ओळखावा.
बापा हो, तो दाढीवाला गाडगे महाराज, दाढीवाला भाऊराव पाटील तुम्हाला माहिती आहे का? माहिती आहे का गाडगे भाऊराव पाटील?
ते मारामांगाच्या बहुजनांच्या आदिवासीच्या पोरांना शिकवते, त्यांना राहायला देते, त्यांना खायला देते. बाप्पा हो, त्याच्यात देव शोधा तुम्ही. बोला गोपाला गोपाला दे
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला. हो, विद्या मोठे धन, बोला विद्या मोठे,
विद्या मोठे धन,
विद्या वाघिणीचे दूध.
विद्या वाघिणीचे दूध.
बाबा गाडगे महाराज या विद्येला वाघिणीचं दूध म्हणतात. नंतर बाबासाहेबांनी ते आम्हाला सांगितलं, विद्या वाघिणीचे दूध आहे, जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे नातं विचाराचं आहे गाडगे बाबाचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं. बाप्पा हो, या वाघिणीचं दूध आमच्या सावित्रीबाईंना आमच्या पोरींना पाजलं बाप्पा. स्त्री जातीच्या उद्धाराला आले महात्मा फुले, स्त्री स्त्री जातीच्या उद्धाराला आले महात्मा फुले, आले महात्मा फुले, मुलींचं शिक्षण केले खुले.
आले आले महात्मा फुले,
आले सावि
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
आले सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
आले महात्मा शिक्षण केले खुले.
ना ज्ञान मिळालं कधी या नारी जातीमध्ये, ना ज्ञान मिळालं कधी या नारी जातीमध्ये. खुलू लागल्या खुल्या कोवळ्या, खुलू लागली फुले.
फुलू लागली फुले.
स्त्री जातीच्या उद्धाराला आले सावित्री फुले, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
हो बाप्पा हो, ज्याला शिक्षण नाही तो खटाऱ्याचा बैल समजावा. काय समजावा?
खटाऱ्याचा बैल.
जे शिकत नाही ते बैलासारखेच बाप्पा हो. जे लोक शिकतात त्यांच्याकडे जमा खर्च असतो, जे लोक शिकत नाही ते रोज उठून कोंबडं बकरं खात्याल बाप्पा, शिलकी ठेवत नाही. शिकलेले लोक जमा खर्च असतात. ज्याच्या घरी बायको लेकरं पती शिकलेले त्यांचा पगार सरत नाही, आणि जे लोक शिकलेले नाहीत त्यांना पगारच पुरत नाही. म्हणून बापा तुम्ही शिका, तुम्ही शिलकी ठेवा भविष्यासाठी, पोरांच्या शिक्षणासाठी. म्हणून म्हणतो गोपाला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
हो बाप्पा हो, एक एक माय म्हणतो बाप्पा माझ्या अंगामध्ये अंगात येते. खरंच देव अंगात येतो का? अंगा
नाही.
काय काय माय म्हणते माझं लेकरू आजारी पडले, मी माझ्या देवीला कोंबडं कापणार आहे, बकरं कापणार आहे. बापू तू देवीला कोंबडं बकरं कापत असन, तुझं पोरग बरं होत असन तर तू देवीला वाघ का काय नाही कापत? वाघ कापून टाक ना, ते मोठं मोठं असतं आणि ते लगेच तुझं जे लेकरू बरं होईल.
तू वाघ कापत नाही आणि दीन दुबळ्या समाजाला, कोंबड्या बकऱ्यासारख्या समाजाला सुद्धा हीच परिस्थिती आहे. मग तू गरीब पर्यंत प्राण्याला का कापते? देव कधी कोंबडं बकरं खातो का?
नाही.
देव कधी बकऱ्याचं रगीत पितो का?
नाही.
बापा हो, गंडे दोरे केल्याने रोग बरा होत
नाही.
कोंबडं बकर कापल्याने नवस होत असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा जीव?
नाही. असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा जीव?
बापा हो, कोंबडं बकर कापल्याने नवस सायास होत नाही, त्यामुळे कापू नका. पोरांले शिकवा, डॉक्टरकडे घेऊन जा. लेकरू आजार पडला असेल म्हणा, त्याला दवाखान्यात घेऊन जा, भक्ताकडे घेऊन जाऊ नका माझ्या बापांनो. काही काही माय सांगते तर माझ्या अंगात येते, अंगात तर कोण देवी येतच नाही. काही काही माय सांगते माझ्या अंगामध्ये मरियाई येते, माझ्या अंगात लखाई येते. चार दिवस आंघोळीचा पत्त्या नाही, अंगाचा वास येते बाप्पा. गाणीमध्ये मरियाई राहते का?
नाही.
मरियाई कुठे असते बाप्पा? गाणीमध्ये रोगराई, आत दडून बसली मरियाई. गाडगे बाबा खराट्याचं इंजेक्शन हाती घेई, गावाच्या गाव साफ केली बाप्पा गाडगे महाराजांनी. त्या गावातला मसोबा पळून घालवला. बोला गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला.
ऐका ऐका हो जन हो सारे, बोला मागे, ऐका ऐका हो जन हो सारे,
ऐका हो जन हो सारे,
स्वच्छतेचे आले वारे,
स्वच्छतेचे आले वारे,
जाऊ आपण गावाला,
आपण गावाला,
झाडू आपण गावाला,
झाडू आपण गावाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
अरे गोपाला गोपाला,
सगळ्यांनी करा शेवटचं कीर्तन. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
अरे गोपाला गोपाला,
ए माय, तू पण कर की तुझे हात मोडले काय? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हो बापू, एकच मिनिटाचं सांगतो. गाडगे महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांचा संवाद काय, यांचे संबंध काय? गाडगे महाराज म्हणतात, मी कुणाचा गुरु नाही, माझा कोणी शिष्य नाही. पण बाबासाहेब आंबेडकर आमच्या गाडगे बाबांना गुरु मानत, गुरुस्थानी मानत. का बरं हे संबंध कसे काय आले? बाबा आजारी होते, दवाखान्यामध्ये होते. बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री असताना मुंबईला त्यांना दिल्लीला जायचं होतं, परंतु सदा सदावर्तेमध्ये गाडगे महाराज आजारी असल्याचं बाबांना कळालं. बाबांनी लागले तात्काळ आपल्या पीएला सांगितलं की मी गाडगे बाबांची भेट घेतो आणि मग दिल्लीला रवाना होतो. बाबांनी दोन घोंगड्या विकत घेतल्या. बाबासाहेबांनी गाडगे महाराजांच्या विचारपूस करण्यासाठी दवाखान्यामध्ये गेले. गाडगे बाबा तसेच कॉटवर झोपले होते, उठून बसले आणि बोलले की बाबा, तुम्ही या दलित बहुजनांच्या उद्धाराकरिता तुमचा एक आणि एक मिनिट महत्वाचा आहे. मी काय आपला फकीर, आज आहे उद्या नाही जाणार, मी आजारी आहे, तुमचा वेळ महत्वाचा आहे, तुम्ही कशाला आलात मला भेटायला? तेव्हा बाबा गाडगे बाबांना म्हणतात, काय म्हणतात बरं? गाडगे महाराज, मी पाच वर्षाचा मंत्री आहे, आज माझं पद गेलं तर उद्या मला कोण विचारणार? तुम्ही या समाजाचे राजे आहात, समाजाचे बाबा आहात, समाजाच्या मनात तुम्ही घर करून बसलेले आहेत, म्हणून तुम्ही कायमचे आदरार्थी आहात. बोला गोपाला गोपाला देव
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
हो, जाता जाता गाडगे महाराज बाबासाहेबांना सांगितलं. बाबासाहेब बोलले की आता मी धर्मांतर करणार आहे, मला या धर्मामध्ये राहायचं नाही, मी काय करावं? गाडगे महाराज बाबांना सांगतात की बाबा, आपल्या देशाच्या आपल्या संस्कृतीचा वारसा जपणारा तुम्ही धर्म स्वीकारावा, बाहेरून आलेला धर्म स्वीकारू नका, कत्तली करणारा धर्म तुम्ही स्वीकारू नका. तर तुम्ही कोणता धर्म स्वीकारा? या गौतम बुद्धाने दिलेला धर्म तुम्ही स्वीकारा. तो धर्म बाबासाहेबांनी आम्हाला तुमच्या पुढे दिलेला आहे. म्हणून सांगतो, हे नातं विचाराचं आहे, बहुजनांच्या उद्धाराचं नातं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे महाराज यांचं नातं उद्धाराचं नातं आहे, माणुसकीचं नातं आहे. म्हणून बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला.
अरे गो देवकी नंदन गोपाल.
हो, या ठिकाणी तुम्ही मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सर्व मंडळाचा आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर असं या ठिकाणी कीर्तन आपलं झालेलं आहे. सर्वांना आवडलं?
हो.
कीर्तनानंतर आपला.